नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आहे तर आज आपण बनवणार आहोत पोपटी आणि घरातच बनवणार बनवणार आहोत, कुकरमध्ये पोपटी बनवणार आहोत. आणि हे बघा, सर्व आपली तयारी झालेली आहे. या साईडला चिकन पण आहे, इकडे सर्व मसाले आहेत, अंडी पण आहेत आणि शेंगा कुठं ठेवली, आणि इकडे शेंगा पण आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण चालू करूया घरातली पोपटी कशी बनवतात ते तेही तुम्ही पण बघा. चला let's go. तर चला मित्रांनो, आता करूया आपण पोपटीची सुरुवात. आपण चिकन विकन सर्व काही धुतलेलं आहे, आता फक्त याला आपण मीठ मसाला लावायचा आहे, चला ते लावूया. त्याच्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं तसाच ठेवायचा आहे. तर चला आता आपण चिकन थोडासा पाणी काढूया. चिकनमध्ये थोडासा पाणी होता तो आपण काढलेला आहे आणि आता आपण करूया. तर पहिला आपण घेऊया दही, दही टाकूया. दही घेतलेलं आता कालूया आपण. दही आता हे केलेलं आहे, थोडीशी आपण आलं लसणाची पेस्ट टाकूया. सर्व असा कालून कालून घेऊया. मग सर्व आपले मसाला इसळ टाकूया. जसा तुम्हाला तिखट पाहिजे तसा करा.
थोडीशी जिराव टाका, मसाला टाका. मसाला टाकल्यावर मस्त सुंदर असा टेस्ट येणार. चालूया आता. आणि एक अंडा पण फोडू. आणि थोडासा लाल कलर टाकू कलर येण्यासाठी. बघा मित्रांनो, असं करायचं सर्वात घरात पोपटी अशी मस्त आहे की कुकरला लावून. बघा कसा झाला आता आपला मस्त आहे की छान चिकन. आणि अर्धा लिंबू पण पिलाचा, आता लिंबू पिला आपण अर्धा. आता आपण असंच ठेवूया चिकन अर्धा अर्धा पंधरा वीस मिनिटं असंच ठेवूया. बघा आता असा पूर्ण आपण मेल्ट केलेला आहे आणि आता आपण ठेवूया पंधरा ते वीस मिनिटं असाच आपण ठेवूया. तर आपण दुसरी कामं करू. आता आपण पाला साफ करू घेऊया. बघा पाला, पोपटीचा पाला आता मस्त वास येतो असा, आता मस्त असा सुगंध वास येतोय. हा बघा किती आणलेला आहे मी पाला, जाम आणलेला आहे तो. आता आपण साफ करूया मित्रांनो. आता आपण करूया पोपटीचा पाला साफ करूया. पाला म्हणजे असा एक एक काढूया. हा बघा आपल्या कुकरमध्ये लावायचा आहे मित्रांनो. तो आपण जरासाच पाला घेतलेला आहे आणि हा पाला आपण धुवू आणि खालच्या बाजूला टाकू थोडा. हा आपण मध्ये ठेवू आणि परत वरच्या बाजूला हात ठेवू. तर आता आपण सर्व हे पाला विला आपण केलेलं आहे ते आपण मस्त की आता धुवूया. आणि घाण बघा किती झालेली आहे. चला मित्रांनो, आता थोडा थोडा आपण पाला धुवूया. ते सगळे त्याच्यातली माती ते जाईल. ही बघा मित्रांनो किती घाण झालेलं आहे. ते घाण पण आपल्याला साफ करायला लागेल. तर चला आता आपण करूया घाण ती साफ जराशी. हा बघा मित्रांनो कुकर थोडासा आता कुकर मस्त की धुतलेला आहे आणि आता आपण टाकूया पाला सुरुवातीला. बघा पाला, कुकर करपा नको म्हणून पहिले सुरुवातीला आपण टाकूया पाला. बघा मित्रांनो, असा पहिले पाला टाकायचा पूर्ण असं मस्त की करपा नको म्हणून मस्त की पाला टाकायचा. आपल्याकडे जाड मीठ नाही त्याच्यामुळे आपण साखर टाकू, साखर घालतोय, मीठ टाकू, बारीक मीठ, आपल्याकडे जाडा मीठ नाही म्हणून. आणि आपण चिकनमध्ये पण मीठ टाकलाच नाही. चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे. आता थोडासा कालूया. शेंगा पण घेऊया. हे बघा वालाच्या शेंगा मस्त आहे की. हे बघा वालाच्या शेंगा. ते चिकन टाकूया. वालाच्या शेंगा घेऊया. मग दोन अंडे घेऊया. परत शेंगा टाकूया थोड्याशा. चिकनचे पीस असा करायचा. परत शेंगा वाटोला पूर्ण किचन कवीने वाटोला केलेला आहे, त्यामुळे माझ्या आई माझ्या कोकणणार. हो अंडी राहिलीत ना. कॅमेरा जास्त चालतोय. आपण मध्ये पालाच टाकला नाही, आठवणच नाही मध्ये पाला टाकायची. परत थोडासा बार द्या आणि परत टाका हे सर्व काय आपला. आणि परत थोडासा मीठ टाकूया लास्टला. बघा मित्रांनो, अशी पूर्ण पॅक करायची. आता आपण लावूया झाकण आणि झाकण मधलं ही शिट्टी काढायची. आता लावूया आपण. तर ही झालेली आहे तुमची पूर्ण. आणि आता आपण लावूया गॅसवर. पसारा जाम झालेला आहे. आता आपण लावूया गॅस. जाम पसारा झालेला आहे. ठेवूया कुकर. आता आपण ठेवलेला आहे मस्त की कुकर, त्याच्यात आपण मस्त की काढू आणि त्याच्या आधी मस्त की सुगंध असा वास येणार पोपटीचा. मग आपण समजायची की आपली पोपटी झालेली आहे. कम से कम पंचवीस ते अर्धा तास तरी ठेवायची. चला बघूया पुढे आणखीन. आता मित्रांनो कम से कम पंचवीस ते वीस मिनिटं झालेले आहेत आणि असा मस्त कुकरमधून वास यावाची सुरुवात पण झालेली आहे. आणि तुम्हाला इथं दिसत असेल वापर आता आता या आतमध्ये जरा या. हा, असा मस्त सुगंध वास आलेला आहे. चला बघू कसा वाटते. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा तुम्ही आणि सबस्क्राईब पण करा, शेअर पण करा आणि लाईक पण करा आणि कमेंट्स पण करा. आणि तेवढ्या वेळात मी सर्व पसारा पण आवरलेला आहे. तर चला मित्रांनो, आता आपण कुकर मधली पोपटी घेऊया मस्त आहे की. हो तर पाठी पाठी चल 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 चल. कॅमेरामॅन माझ्या आईस आहे, कसे पण धरते. आता मस्त आहे की आपण पोपटी काढूया. तुला घ्यायची नाही या या.
हो सांगितलं.
हा
सांगितलं. ते एजंटवाल्याचं पत्ता यायचं बाकी आहे. हा? रोहितला आवडलं.
सुगंध असा मस्त आहे की हा हा
हो. नाही पोरीचा.
मित्रांनो फायनल आपली झालेली आहे पोपटी.
रोहित काय बोलते, अं, त्यांचं तुझं मला ना तर लगेच आपण इथं करायची, तिला बघायला जायचं, आपण बुधवार गुरुवार त्यांना बोलवायला लागायची. म्हणजे आपण कसं शुक्रवारी शनिवारी जाऊ ना.
हा
मग बोलते आल्यावर एक वार भेटतोय ना नाही, मग त्यावर लगेच साखर हल्दी कुंकू कार्यक्रम कोकणातला जायचा.
गरम गरम आहे. पहिला पीस खाणार. वा हा
कमी मीठ नाही टाकलं.
हा
तर आई बोलते हा बघ काय सगळं बोलते त्या.
मस्त झालेला आहे. फक्त थोडासा मीठ कमी पडलेला आहे, त्याच्यानंतर काय असा मग मीठ टाकायची आठवणच नाही झालेली.
तर आई बोलशील बघ ना.
तर मस्त की झालेली आहे. आणि तुम्हाला ब्लॉग कसा आवडला तर नक्की सांगा. आता आपण खावायला सुरुवात करतो आणि व्हिडिओ संपवते.
हो.
व्हिडिओ आवडले तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.